नमस्कार. आता आम्ही दसरा चौकातील दत्त मिसळमध्ये आलो आहे आणि आमच्यासोबत आमचे गुरुबंधू मार्गदर्शक पद्माकर कापसे साहेब आहेत आणि ते मिसळबद्दल खूप माहिती सांगायले, जसं की पु. ल. देशपांडेंच्या दाखल्यापासून मिसळीचं महत्त्व ते सांगणार आहेत. तर आता त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की कोल्हापूरच्या मिसळीमागचा इतिहास काय आहे. ही कोल्हापूरची मिसळ, दत्त मिसळ. आता हे कापसे साहेब आणि असा लिंबू पिळला आहे त्याच्यावरती.
मला जरा एक घास तरी होऊ द्या. म्हणजे फार उत्सुक आहे, बऱ्याच दिवसांनी मी आलो.
तोपर्यंत भजी पण आली पहा. हा.
युवराज सर, कोल्हापूर मिसळसाठी प्रसिद्धी आहे, ते जगभर आहे. अलीकडच्या पिढीला ही मिसळ कोल्हापूरची म्हणण्यासाठी दत्त कॅफेची मिसळ खावी लागेल. त्यांचा काय ब्रँड अँबॅसेडर नाही आहे, कारण हीच मिसळ एक वेगळी ओळख आहे. कारण कॉमर्स कॉलेजच्या जवळ माधुरी बेकरी आता सध्या आहे, तिथं हे दत्त कॅफे होतं. आणि मला चांगलं आठवते, एका पुस्तकामध्ये पु. ल. देशपांडे, लाडकं व्यक्तिमत्व महाराष्ट्राचं, त्यांनी व्यक्त केलेली भावना, मी ज्या ज्या वेळेला कोल्हापुरात जातो त्यावेळेला दत्त कॅफेची मिसळ, वाईकर जिथं बिनखांबी गणेश मंदिर आहे तिथला वाईकरांचा वडा खूप मोठा होता. त्यानंतर मिलन कॅफेची भजी सिंधुदुर्ग जवळच आहे आणि राजाभाऊची भेळ. त्यावेळेला शहर मर्यादित होतं, पण ह्या चार गोष्टी कोल्हापुरात मला वाटतं अंबाबाईला सुद्धा अलीकडे पर्यटक यायला लागले 10-15 वर्षापासून, परंतु कोल्हापुरात ह्या चार वस्तूसाठी बाहेरगावचे पर्यटक येत होते आणि दत्त कॅफेची मिसळ तर लाजवाब होती. तर ह्या मिसळसाठी त्यांचे आता वारस म्हणून आहेत जो मोहन बाबर म्हणून, त्यांची आजी उत्कृष्ट कांदाभजी करायची. कांदाभजीसाठी सुद्धा लोक थांबायचे, अजून व्हायचे आहे, गरम गरम भजी तळायचे, त्यासाठी थांबायचे. आणि त्यांच्या वेळा ह्या दिवसभर नव्हत्या. सकाळी 10ला मिसळ चालू व्हायची, जास्तीत जास्त 12पर्यंत. दुपारची वेळ जेवणाची त्यावेळी बंद व्हायची, पण 2 तासात अक्षरशः रीघ लागलेली असायची. आणि संध्याकाळी 4ला चालू व्हायची, ती संध्याकाळी 7पर्यंत असायची. कोकणातून लोक यायचे ग्रुपनं, त्यावेळेला तिथल्या कर्मचाऱ्यासाठी ठेवलेले, वेटरसाठी ठेवलेले मिसळ असायची आणि संपली म्हणायची. पण ती मिसळ आम्हाला दे, तुम्ही काय उद्या खाऊ शकता, पण आम्ही कोकणातून आलो आहे, आम्हाला ती मिसळ खायची आहे, त्यामुळं त्यांना आग्रह करून द्यायची. तर अशा पद्धतीनं दत्त कॅफेची मिसळ उत्कृष्ट आहे. म्हणजे कोल्हापूरची खासियत म्हणून ती मिसळ म्हणली जाईल.
धन्यवाद कापसे साहेब. तर खरंच ही दसरा चौकातली मिसळ आपण ही खायला जरूर यायला हवं की मिसळीमागचा इतिहास, दत्त मिसळचे वारसदार सध्याचे. हां, कापसे साहेब यांच्याबद्दल जरा सांगा की.
बाबर म्हणून फॅमिली आहे.
हां.
ती फॅमिली हनुमान तालीम मंडप म्हणजे दिलबा तालमीच्या पुढं तिथं राहतात. त्यांचं वास्तव्य आजही आहे.
हां.
त्यांची आजी उत्कृष्ट कांदाभजी करायची. त्यानंतर त्यांचे वडील. आणि मिसळमध्ये अलीकडं तुम्हाला फक्त फरसाणा दिसतो.
बरोबर.
एखादं पातळ भाजी करतो, घरात करतो सार म्हणून.
हां.
त्यामुळं मिसळची जी काय खासियत होती, मिसळबद्दल जे कोल्हापूर प्रसिद्ध होतं, ते आता राहिलेलं नाही असं मला म्हणायचं.
हां. हां. हां हां.
दत्त कॅफेचे जे मोहन बाबर आहेत, तिसऱ्या पिढीतले, त्यांच्या मुलाचं आणि मेहुण्याचं हे हॉटेल पूर्वीचं ॲपल सरस्वती जे आहे, म्हणजे दसरा चौकात आहे, समोर त्यांचं आहे.
हां. हां हां हां. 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 हां हां हां.
दत्त हॉटेल. भजी आजही तशीच आहे क्वालिटी, मिसळ सुद्धा तशीच आहे.
वा वा.
त्यामुळं अवश्य त्याचा लोकांनी स्वाद स्वाद म्हणून घ्यावा. परत परत तुम्ही निश्चित या.
चालेल, धन्यवाद.